Malegaon Satana तालुक्यातील जलसंपदा विभाग पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांचे केले टक्केवारीवर काम, मंत्री दादा भुसे यांच्यावर कारवाई करतील का? कारण असे की मालेगाव येथील जलसंपदा विभागाचे ठेकेदारांना काम दिल्याबद्दल शाखा अभियंता व त्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना टक्केवारी घेतल्याशिवाय काम होत नाही. तोच प्रकार पाटबंधारे विभाग मालेगाव सटाणा येथील ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळून निकृष्ट काम केल्याचं दिसून येत आहे. म्हणून मालेगाव तालुक्यातील अजान, करजगव्हाण, काढणे परिसर, सटाणा तालुक्यातील ताराबादकडे जाणारे खेड्यांवर व अनेक आदिवासी भागांकडे जाणाऱ्या खेड्यापाड्यांवर जलसंपदा विभाग व पाटबंधारे विभागाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचं दिसत आहे. शासनाने या दोन विभागासाठी करोडो रुपये दिलेत, परंतु अधिकाऱ्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आज देखील या कामांचे पंचनामे करावे. आमदारांनी देखील याकडे लक्ष द्यावे. तसेच सटाणा येथील पाटबंधारेचे उपविभागीय अभियंता स्वप्नील साहेब यांची व यांच्या शाखा अभियंत्यांची चौकशी करावी. मालेगाव येथील नटावटे भाऊसाहेब बोरसे या नावाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवून, कर्तव्य गहाण ठेवून अनेक ठेकेदारांकडे कामाचा मोबदला मोठ्या प्रमाणात घेतल्याचं बोललं जात आहे. जर नाशिक जिल्ह्यामधील जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभागाची अशी टक्केवारी जर ठरली असेल तर मग यावर पालकमंत्री, आमदार काय करीत आहे? कारण यांच्या टक्केवारीमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. म्हणून यांची चौकशी करावी, यांच्या कामाचा पंचनामा करावा अशी मागणी मालेगाव तालुक्यातील ग्रामीण शेतकरी, सटाणा तालुक्यातील ग्रामीण शेतकरी, या भागातील सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की जे जे काम आहे या 3 वर्षात झाले असतील त्या कामांचा पंचनामा करावा व या टक्केवारी घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.